rajthackeray आणि उद्धव ठाकरेंची युती होणार नाही, संजय शिरसाट. मनसे प्रमुख राज ठाकरेंनी अलीकडेच एका पॉडकास्टमध्ये शिवसेनासोबतच्या युतीवर मोठं विधान केलं होतं आणि त्यानंतर मनसे आणि शिवसेना एकत्र येणार का अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. या मुद्द्यावर विविध नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राज ठाकरे यांनी जी भूमिका आज घेतली आहे ती काही नवी नाही. यापूर्वी त्यांनी अशीच भूमिका घेतली होती आणि त्यावेळेस ते म्हणाले होते की हाताने एका हाताने टाळी वाजत नाही. त्यांच्या मागच्या प्रस्तावाचं काय झालं तोच अनुभव त्यांना याही वेळी येईल असं मंत्री शिरसाट यांनी म्हटलेलं आहे. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंकडे ठेवलेल्या प्रस्तावावर संजय शिरसाट यांनी म्हटलंय की राज ठाकरे यांनी जी भूमिका आज घेतली ती काही नवीन नाहीये. पक्ष चालवताना किंवा एखादी संघटना चालवताना जो संयम असावा लागतो, जे धाडस असावं लागतं ते राज ठाकरेंमध्ये निश्चित आहे. परंतु युतीमध्ये गेल्याने काय परिणाम होईल याची जाणीव उद्धव ठाकरेंना आहे. कारण उद्धव ठाकरे यांना स्वतःच्या संघटनेमध्ये इतरांनी येणं उचित वाटत नाही.
राजसाहेबांनी जी आज भूमिका मांडली ती सर्वव्यापी दृष्टिकोन ठेवून मांडलेली आहे. सर्वांनी एकत्रित यावं महाराष्ट्राच्या हितासाठी, याचा अर्थ युती व्हावी असाही नाही, युती नको असाही होत नाही. त्यांनी जे काही उद्धव साहेबाला उद्देशून जे सांगितलं की युती झाली पाहिजे, या मताचा मी पूर्वीही होतो, आजही आहे, याला महत्त्व आहे. परंतु ही युती होणार नाही हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. त्याची मागचे कारणं असे, ज्या राजसाहेबांनी उद्धव साहेब पक्षाचे कार्याध्यक्ष व्हावेत हा ठराव अधिवेशनामध्ये मांडला होता, त्याच राजसाहेबांना त्यांनी दूर करायचा प्रयत्न केला. दुसरं महत्त्वाचं आहे, आता जी त्यांची युती आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर, मग राजसाहेबाबरोबर एकत्रित यावं का? मग जर यायचं असेल तर मग काँग्रेस सोडावं लागेल, मग राष्ट्रवादी सोडावं लागेल, आणि यांना सोडल्यानंतर राजसाहेबांचं आणि त्यांचं जमेल का, हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. आपल्या शिवसेनेमध्ये इतरांची हिस्सेदारी नको किंवा इतरांना बरोबर नको आणि त्यातल्या त्यात जवळच्या माणसाला जवळ नको, हीच तर त्यांची भूमिका आहे. आम्ही जो उठाव किंवा बंडखोरी केली ज्याला म्हणतात, त्याचं कारण काय होते? काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जाऊ नका हे आमचं मत, सर्वात पहिली मागणी आमची ती होती. आणि आज राजसाहेबांनी जे काही आव्हान केलं आहे ते आव्हान केल्यानंतर तातडीने त्यांना रिस्पॉन्स देऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादीपासून दूर होतील आजच्या घडीला तर ते वाटणं शक्य नाही आहे. म्हणून राजसाहेबांनी आव्हान याच्या पूर्वीसुद्धा केलं होतं, आणि नंतर त्यांनी हेही सांगितलं होतं की एका हाताने टाळी वाजत नाही आणि तोच प्रकार आताही पुढे भविष्यात घडेल. राजसाहेबांनी घेतलेल्या पॉझिटिव्ह भूमिकेला तिकडून निगेटिव्ह प्रतिसाद मिळेल आणि ही युती होणार नाही, हे तिरवार सत्य आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.